नमस्कार मंडळी, आज आपण नवोदयमधील बुद्धिमत्तेचा सातवा धडा बघणार आहोत, आरशातील प्रतिबिंब आणि पाण्यातील प्रतिबिंब. तर आरशातील पाण्यातील प्रतिबिंब बघायचं असेल तर आपण त्याचं बेसिक समजावून घेऊया पहिल्यांदा. आणि पेपरमध्ये असा पद्धतीचा क्वेश्चन विचारला जातो, पुढील प्रत्येक प्रश्नात डावीकडे एक आकृती दिली जाते, उजवीकडे चार पर्याय असतील, त्यातील एक्स वाय म्हणजे अशी एक लाईन मारली जाते. जर ही जर अशी उभी लाईन असेल आणि असं लिहिलं असेल एक्स आणि वाय, तर याचा अर्थ आरशातील प्रतिबिंब शोधायचं असतं. जर आडवी लाईन मारली, आकृती वर आहे आणि अशी आडवी लाईन जर मारली तर याचा अर्थ आहे पाण्यातील प्रतिबिंब शोधा. तर आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे सिम्बॉल आरशातलं म्हटलं तर उभी लाईन असते, एक तर लेफ्ट साईड साईडला असेल किंवा राईट हँड साईडला असेल इमेजच्या, आणि जर पाण्यातील प्रतिबिंब असेल तर ती आकृतीच्या खाली असते आणि इथं एक्स आणि वाय लिहिलं जातं, याचा अर्थ पाण्यातील प्रतिबिंब. तर आरशातील प्रतिबिंब आणि पाण्यातील प्रतिबिंब या दोन गोष्टीसाठी आपण आता माहिती घेऊया. आता इथं सगळे लेटर्स दिलेले आहेत, त्या लेटरच्या संदर्भात पण आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब किंवा अक्षर दिलं जातं, अक्षरांचं आपल्याला शोधायचं असतं. तर तुम्हाला left hand right hand side, तर मिररमध्ये काय होतं बघा, समजा हा यल आहे, तर यल आपण जर मिररमध्ये बघितलं तर कसं दिसणार तुम्हाला, लेफ्ट तुमचं काय होणार राईट होणार आणि राईट साईड काय होणार तुमची लेफ्ट हँड साईड होणार. मग जर आपण इथं यल इथं घेतला तर काय होईल बघा, हे यलचं तोंड कुठल्या साईडला बघा, आता उजव्या साईडला आहे, तर ते तोंड काय होईल बघा डाव्या साईडला येईल आणि मध्ये जे सेंटरला असेल ते तसंच राहणार. फक्त याच्यामध्ये फरक एवढाच होतो की लेफ्ट म्हणजे डाव्याचं उजवं उज आणि उजव्याचं डावं असं होत असतं याच्यामध्ये. तर आता याच्यामध्ये आपण बघूया. तर इथं तुम्ही लक्षात काय ठेवायचं, जर मधनं त्याला कट केला तर आपण जर ए घेतलं तर एला मधनं जर कट केलं तर दोन इक्वल भाग होत असतील तर त्याचा लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड सारखी तसं असेल तर त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. आता इथं बघा, इथं इथं मधनं कट केलं तर काय होणार, बदल होत नाही म्हणून ॲज it is येते. तर बी बघा, बी मध्ये मधनं कट केलं तर काय होते बघा, निम्म इक्वल भाग होत नाही आहे त्याचा, म्हणजे मधनं कट केलं तर सारखा भाग होत नसेल तर त्याच्यामध्ये बदल होणार. आता इथं तोंड कुठल्या साईडला आहे, उजव्या साईडला आहे, तर आता कुठल्या साईडला झालं बघा, डाव्या साईडला झालं बीचं. सीचं तोंड कुठं आहे आता बघा ह्या साईडला, आता कुठं आलं बघा उलट्या साईडला म्हणजे लेफ्ट हँड साईडला. डीचं तोंड ह्या साईडला आहे, आता कुठं आलं बघा लेफ्ट हँड साईडला. ईचं तोंड ह्या साईडला आहे, इकडं आता आलं, म्हणजे डाव्याचं उजवं ले उजव्याचं डावं होत असतं. तोंड चेंज होते, तोंड कुठल्या साईडला बघायचं, तोंड इकडं आहे आता कुठं होणार, आरशात बघितलं तर ह्या साईडला होणार, तर जी हिचं तोंड ह्या साईडला तर ह्या साईडला तोंड होणार, हे लक्षात ठेवा. एच, आता एचचा मध्ये काही फरक पडणार नाही, कारण मी काय सांगितलं मधनं जर कट केलं तर सारखा भाग होत असेल तर त्यामध्ये फरक पडणार नाही, एच सारखा राहील तुमचा, जसं ए सारखा राहतो तसं एच, I पण तसंच राहील बघा, एक लाईन असल्यामुळे स्ट्रेटच राहणार. जे इकडं तोंड होतं लेफ्ट साईड साईडला, आता कुठं झालं बघा उजव्या साईडला झालेलं आहे. के, केचं तोंड इकडं ह्या साईडला होतं, आता इकडं झालेलं आहे. यल इकडं तोंड होतं तर ते आता कुठं झालं आरशात बघितलं तर लेफ्ट हँड साईडला. यम आहे तसंच राहणार बघा, बदल होणार नाही, कारण मधनं कट केलं तर काय होईल सारखे दोन भाग.
यन, यनचं मात्र चेंज होते बघा. आता इथं बघा हा जो पाय आहे तो इथं आलाय बघा, हे खाली आहे ते इकडं बघा लेफ्ट हँड साईडला आलेलं आहे. हे जरासं लक्षात ठेवा, यनचं इम्पॉर्टंट आहे. ओ ॲज it is राहील बघा. पी चेंज होते, तोंड एका साईडला कुठं तर असेल अक्षर तर ते चेंज होणार. क्यू, क्यूचं ह्या साईडला दांडा आहे तो हे लेफ्ट हँड साईडला आलाय बघा. तर आरचं तोंड कुठं आहे बघा, तर उजवीकडे आहे ते डावीकडे आलं बघा. एस चेंज होणार बघा, इकडं तोंड आहे लेफ्ट, राईटचं तोंड इकडं लेफ्टला येणार, लेफ्ट तोंड इकडे ह्या साईडला जाणार. टी ॲज it is येणार, you as it is येणार, व्ही ॲज it is येईल, डब्ल्यू ॲज it is येणार, बदल होणार नाही. एक्समध्ये बदल होणार नाही, वायमध्ये पण काय होणार नाही बघा, बदल होणार नाही. झेड मात्र मात्र तोंड चेंज होणार. हे गोल केलेले एवढे अक्षर आहेत तेवढ्यामध्ये बदल होणार नाही, बाकी सगळ्यांच्यामध्ये बदल होतो ज्यावेळी आपण आरशामध्ये बघतो. आता इथं बघा एक दोन जे नंबर्स आहेत, नंबर्समध्ये पण बघा इकडं आता तोंड इकडं लेफ्ट साईडला आहे तर इथं राईट हँड साईडला झाले बघा. इथं टू आहे, टू आता कसं झाले बघा, ह्या साईडला बघितलं तर तर उलटं झालेलं आहे बघा, तोंड बदललं. इकडं तोंड होतं तीनचं, इकडं आलं बघा राईट हँड साईडला. फोर इकडं तोंड होतं तर ते ह्या साईडला मिररमध्ये बघितल्यानंतर, हे फाईव्ह ह्या साईडला आहे तर हे इकडे येणार. नाईन सॉरी सिक्स तोंड ह्या साईडला आहे, आता कुठं आलं बघा ह्या साईडला नाईन सारखं आलं. सेवन तोंड चेंज झालं. आठ, आठ फक्त ॲज it is राहणार, नऊचं चेंज तयार. हे लक्षात ठेवा, जे बदलते ते लक्षात ठेवा. किंवा जास्त करून लेफ्ट हँड साईडला कुठलं कुणाचं तोंड आहे, अक्षराचं असेल लेटरचं असेल ते बघा, त्याच्यानुसार तुम्हाला लगेच समजेल. आता याच्यामध्ये एखादा वर्ड आहे, वर्डमध्ये कसा बदल होतो बघा. तर मिररमध्ये बघा हे पहिलं जे आहे लेफ्ट हँड साईडचं ते पहिल्यांदा राईट हँड साईडला जाणार आणि राईट हँड साईडचं त्याच्या ठिकाणी जाणार. हे इकडं जाणार, हे इकडं, आणि मधलं मध्येच राहणार, लक्षात ठेवा. ओरिजिनल हे आहे. मग आता पहिल्यांदा बघा ह्या यमचं काय होणार, यमचं मिरर इमेज इथे येणार, मग यमचं काय बदल होत नाही म्हणून ॲज it is आला. ठीक आहे. मग आता इथं बघा तीन आहे, आता थ्री पहिल्यांदा येणार इथं दोन नंबरला. मग आता थ्री थ्रीचं बघा तोंड इकडं लेफ्टला होतं, आता कुठं बघा राईटला येणार. आर तोंड कुठल्या साईडला राईटला होतं, आता ते कुठे येणार बघा लेफ्टला येणार. आता हे फाईव्ह बघा, फाईव्हचं तोंड कुठे येणार बघा, आता ह्या साईडला तोंड होतं ते आता लेफ्ट हँड साईडला जाणार इकडं, आणि एसचं पण काय होणार चेंज होणार. म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचं की पहिले जे लेटर आहे ते शेवटी जाणार, शेवटचे लेटर पुढे येणार आणि मधलं आहे ते मध्येच राहणार. जर ऑड नंबरमध्ये असेल तर, जर सहा असतील तर इंटरचेंज होणार, पहिलं लास्ट, त्याच्यानंतर त्याचे second last, second, third, third last, असं ह्या पद्धतीने बदल होत राहणार. तर घड्याळाच्यामध्ये पण बदल होताना बघा काय लक्षात ठेवायचं, तर इथे घड्याळामध्ये बघा इथं नऊ आणि आठ ह्या साईडला, मग ह्या साईडचं काउंट करत जायचं बघा की ते बाराच्या नंतर बघा एक दोन तीन आणि चार, तीन आणि चारमध्ये मग ते सेम हा जो काटा आहे तो मिरर इमेजमध्ये काय होणार बघा, बाराच्या नंतरचं तीन नंबरला उजव्या साईडला एक दोन तीन, तीन आणि चारमध्ये यायला पाहिजे. बघा का तीन आणि चारमध्ये आलं का बघा तास काटा, हा तास काटा लेफ्टला होता तो आता काय झाला बघा राईट हँड साईडला, आणि हा मिनिट हँड राईट हँड साईडला होता तो लेफ्ट हँड साईडला येणार. मग आता हे इकडं बघा चारच्या इकडं असं बरोबर अपोजिटला येणार, इथं आठच्या आसपास असणार बघा, आला बघा आठ वाजता, चारचं काय होणार आठ. हे लक्षात ठेवा तुम्हाला ते लेफ्ट राईट होत आहे आणि ह्या साईडनं अंक मोजत जावा तेवढ्याच अंकावर इकडे लेफ्टला जेवढा असणार तेवढंच राईट हँड साईडला येणार. मग आता ह्या साईडनं किती होतं एक दोन तीन चार, मग इथं बघा एक दोन तीन चार बरोबर किती येणार बघा आठ वरती आला बघा आठ वरती इथं, मग त्याचं कारण आहे. आता इथं बघा सरळ बघा इथं तास काटा आहे ते लेफ्टला आहे राईटला आहे, तिथे काय आलं बघा लेफ्टला, हे कुठे आहे बघा राईटला आहे, तिथं उलटं काय येणार बघा लेफ्ट, इथं म्हणजे बारा पंधराचं काय होणार अकरा पंचेचाळीस. आता इथं बघा इथं दिले दहा, हिरवा आणि निळा दिलेला बघा हवर हँड आहे, मग दहा बघा किती नंबरला आहे एक दोन एक दोन, म्हणजे दोन वाजता बरोबर इथं मिनिट हँड येणार, सॉरी हवर हँड येणार, आणि मिनिट हँड स्ट्रेट असल्यामुळे तर ॲज it is राहणार, फरक पडणार नाही मिरर इमेज. तर आपण जरा थोडे प्रश्न बघूया. आता ह्या प्रश्नामध्ये बघा पहिल्यांदा काय दिले बघा इथं तुम्ही बघितलं तर लक्षात येईल, इथं बघा लेफ्ट हँड साईडला दिलं आहे, आता इथं मिरर दिलेली आहे, ही मिरर एक्स वाय दिलेली आहे. मग आता मिरर जर ह्या साईडला लेफ्ट हँड साईडला असेल तर कुठल्या साईडला राईट हँडला जरा, तर लेफ्टला लेफ्ट राहिले, लेफ्टला लेफ्ट राहिले, म्हणजे हे दोन ऑप्शन तर आपले निघून गेले. आता राहिला प्रश्न कुठला बघा, हे बी आणि डीमध्ये उत्तर येईल. आता मी तुम्हाला तेच सांगितलं, इथलं बघा हे लेफ्टला व्हाईट आहे, इकडं काय म्हणणार राईटला जाणार. मग आता लेफ्टचं काही तर ब्लॅक यायला पाहिजे, मग आता लेफ्टला ब्लॅक कुठं आहे बघा ह्याच्यामध्ये, इथं बघा व्हाईटला व्हाईटच आहे, इथं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर काय येणार बघा तुमचा डी ऑप्शन इथला बरोबर ॲक्युरेट येणार. बारकाईने त्यातले सिम्बॉल बघा, आता ह्याच्यामध्ये बघा थ्री, तर तुम्ही बघितलं बघितलं सांगा कुठलं येणार बघा, तोंड इकडं होतं तर ह्या साईडला पाहिजे, म्हणजे ह्या साईडला तोंड असणार एक आहे तसं. आता हे उलटं होत नाही आहे तर ऑप्शन नंबर ए बरोबर येणार, हे पण येणार नाही, हे पण येणार नाही. त्याच्यानंतर पुढचं बघा, तर इथं बघा स केलेलं कुठे आहे बघा, हे लेफ्ट हँड साईडला, आता हे राईट हँड साईडला यायला पाहिजे. आता हे राईट हँड साईडला यायला पाहिजे बघा, ऑप्शन इथं एक आहे, इथं एक आहे आणि इथं एक थोडाफार आहे. आता हे बघा हे असं गोल केलेलं बघा, गोल केलेलं कुठे कुठे आहे, गोल केलेलं बघा इकडं लेफ्ट राईटला आहे, ते कुठे येणार आता लेफ्टला, इथं कुठं दिसतच नाही तसं, म्हणजे हा ऑप्शन निघून गेला. इथं पण काय नाही आहे, हा ऑप्शन निघून गेला. या दोघांच्या मध्ये जास्तीत जास्त बरोबर कोण आहे आपला बी आहे, डीमध्ये पण आपल्याला ते दिसत नाही, म्हणजे ऑप्शन नंबर बी आपलं उत्तर आहे. तर आता याच्यामध्ये बघा हा सर्कल आहे, तो कुठे आहे आता? लेफ्ट हँड साईडला आहे. तो लेफ्ट हँड साईडचं कुठे आहे? राईट हँड साईडला. तर हे लेफ्टला लेफ्ट आहे, चुकलं. हे लेफ्टला लेफ्ट आहे, चुकलं. राहिला कुठला आता? बी आणि सीमध्ये बारकाईने बघायचं. मग आता इथं बघा हा त्रिकोण आहे, हा त्रिकोण कुठं आहे बघा, इथं आहे. जे राईटचा आहे तो कुठं येणार आता? लेफ्टला येणार. आलाय कुठं बघा इथे सी, ऑप्शन नंबर सीमध्ये. थोडं जे ऑप्शन येणार नाही त्याला बाजूला काढा, राहिलेल्या ऑप्शनमध्ये जरासं बारकाईने बघा, उत्तर तुम्हाला येईल. चला पुढचा एक बघूया. तर सायकलवाल्याचं तोंड कुठल्या साईडला आहे बघा, आता चाललाय कुठल्या साईडला, लेफ्ट हँड साईडला चाललाय. मग आता कुठं जाणार? पा मिररमध्ये बघितलं तर राईट हँड साईडला जायला पाहिजे. राईट हँड साईडला कुठे कुठे चाललाय बघा, एक दोन तीन चार, सगळीकडे चाललाय. पण आता इथं स्ट्रेट असं दिलंय, ह्या साईडला आहे का स्ट्रेट आहे का? नाही आहे, म्हणजे ही चुकलं आहे. ठीक आहे. मग आता हे लेफ्ट हँड साईडला ह्या कोपऱ्यात आहे तर ह्या साईडला कोपऱ्यात पहिलं तोंड एक दोन तीन, ठीक आहे, यांच्याकडे आहे. आता इथं बघा आत या साईडची लाईन कशी आहे त्याच्यानुसार लाईन इथं बघा स्ट्रेट स्ट्रेट आहे, इथं लाईन निम्म्यापर्यंतच आहे. ऑप्शन नंबर बी पण गेला. या ऑप्शन नंबर सीमध्ये बघा स्ट्रेट लाईन आहे आणि इथे बघा लेफ्ट लेफ्ट साईडची लाईन आता राईट हँड साईडला गेला, तोंड ह्या साईडला, म्हणजे ऑप्शन नंबर काय येणार आपला सी. ओके, डी ऑप्शन आपला येणार नाही. आता हे बघा त्रिकोण आहे, चौकोन आहे. आता मी सांगितलं सिम्बॉलमध्ये जर तुम्ही बघत असाल तर सिम्बॉल प्रत्येकाचं पोझिशन ह्या पहिला आहे तो शेवटी जाणार, शेवटीचा पहिला येणार. तर प्लस साईन काही बदलणार नाही, पहिला प्लस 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 सगळीकडे आहे. मग दुसरं काय येणार बघा, इथलं हा अर्धवर्तुळ आहे ते कुठल्या साईडला आहे, आता तोंड ह्या साईडला राईटला आहे तर लेफ्टला यायला पाहिजे. मग लेफ्टला बघा, लेफ्ट इथं राईटला आले, चुकलं, हे पण राईट आहे, चुकलं, हे लेफ्ट आहे, ओके, हे दोन आहे. ठीक आहे. मग आता बघा हा इथं गेला, मी पहिला आता शेवटी त्रिकोण आता कुठे यायला पाहिजे शेवटी. मग आता शेवटी त्रिकोण इथं पण आहे बघा, इथं पण आहे, इथं पण आहे, आणि मायनस मायनस मायनस. ठीक आहे. मग आता इथं काय होलं बघा ह्याच्यामध्ये, या दोघांच्या मध्ये बघा कुठलं चेंज होते तर त्रिकोणामध्ये बघा, त्रिकोणामध्ये फरक आहे. तोंड ह्या साईडला आले ते आता आरशात बघितलं तर लेफ्ट हँड साईडला आलं पाहिजे. इथं बघा राईट हँड साईडचं राईट हँड, इथं लेफ्ट हँड साईड, पण ऑप्शन नंबर काय येणार तर डी येणार. आपण बघा आता सेम रिपीट झाला, पुढचा बघूया. त्याच्यामध्ये बघा आता इथं बघा हे लाईन छोटे छोटे लाईन मारले ते कुठे आहेत आता लेफ्ट हँड साईडला, हे राईट हँड साईड. आता हे राईट हँड साईडला कुठे आहे बघा, इथं आहे का नाही, लाईन इथं आहे ते राईट साईडला असू शकते, इथे एक, म्हणजे ह्या दोन ऑप्शन तर निघून गेले. इथं काळा आहे चार, बरोबर, हे काळा चार आहे, ओके. आता इथं मध्ये काळा आहे, मध्ये इथं काळा आहे, आडव्या लाईन आहे, त्याला काही फरक पडणार नाही, मग तो तसंच राहील. म्हणजे ऑप्शन नंबर काय येणार आपला बी ऑप्शन आपला जास्त ॲक्युरेट आपला.
ठीक आहे, हा याच्यामध्ये बघा, तर तुम्ही काय करा, हा क्वेश्चन सॉल्व करा आणि मला कमेंटमध्ये उत्तर करा. चला आपण एक पुढचा क्वेश्चन बघूया, हा वीस नंबरचा. तर याच्यामध्ये बघा एक्स वाय म्हणजे ह्या साईडला मिरर इमेज काढायची आपल्याला. तर याच्यामध्ये बघा हे घराचं आपल्याला स्ट्रक्चर दिलेलं आहे. मग आता घराचं तोंड आपल्याला बघितलं तर बघा आता हे ह्या साईडला लेफ्टला दिलं आहे, तर ते आता राईट हँड साईडला यायला पाहिजे. मग आता हे राईट हँड साईडला आलं तर बघा मधले खिडक्या जे सरळ आहेत ते सरळच राहायला पाहिजे. इथं खिडक्या चेंज झाल्यात बघा, इथं पण खिडक्या चेंज झाल्यात, म्हणजे ऑप्शन ए आणि डी हे दोन ऑप्शन येणार नाहीत. मग आता राहिल्या ह्या दोघांच्यामध्ये बघा खिडक्यांची संख्या किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच, पाच बघा कुठे, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पाच खिडक्या आहेत. तर हे तोंड ह्या साईडला चाललेलं, तर ते आता कुठे येणार बघा, ह्या साईडला लेफ्ट हँड साईडला यायला पाहिजे. असं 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 केलंय तर त्याच्याऐवजी उलटं यायला पाहिजे. उलटं यायला पाहिजे म्हणजे याचा अर्थ काय, लेफ्ट हँड साईडला जायला पाहिजे. मग ते आहे तसं चालेल बघा, इथं एक दोन असंच केल्यासारखं दिसायला. तर ॲक्च्युली इथं बघा कसं व्हायला पाहिजे, तोंड बघा इथं बघा हे असं येईल, स्ट्रेट येईल, स्ट्रेट येईल. आता आपण इथं बघितलं तर बघा लेफ्ट हँड साईड म्हणजे उलटं होणार नाही, हे पाण्यातलं प्रतिबिंब ॲज it is हे येणार, फक्त ह्या साईडला येणार, म्हणजे ऑप्शन आपला सी बरोबर आहे. हे उलटं झालं आहे. तर इथं बघा ब्लॅक व्हाईट, तर ब्लॅक व्हाईटवरून तुम्हाला कळते इथं ब्लॅक आहे व्हाईट आहे, तर हे ब्लॅकच्या ठिकाणी व्हाईट जाणार, व्हाईटच्या ठिकाणी ब्लॅक येणार. मग आता इथं बघा इथं ब्लॅक असणार कुठं कुठे आहे ब्लॅक, इथं व्हाईट आणि ब्लॅक पाहिजे, व्हाईट ब्लॅक एकाच ठिकाणी, ऑप्शन नंबर बी येणार. आता बघा ह्याचं दिलेलं आहे, मधलं आहे तसंच राहणार, हे तोंड इथं आहे ते तर इकडे यायला पाहिजे. तर हे कुठं आहे बघा, खालची स्ट्रेट आहे, मग आता हे स्ट्रेट आहे तर स्ट्रेटच येणार, असं खाली यायला पाहिजे. मग स्ट्रेट खाली येणार कुठलं आहे बघा, मग त्याच्यामध्ये बघा हे मधली लाईन इथं आहे ती इथं येणार, ही अशी लाईन इकडे येणार आणि हे ह्या साईडला, हे आता हे चेंज झालं, हे नाही येणार. मधली लाईन इथं आहे, मधली लाईन आता इथं जरा असं थोडंसं इथं मध्ये आले, चुकीची लाईन आहे, ही चुकीचं. आता ह्या दोघांच्या मध्ये आपल्याला जरा व्यवस्थित बघायला पाहिजे. मग आता हे बघा असं आडवं झालं, आडवं नाही, हे असं येणार आणि ह्या साईडला हे जाऊन असं वर आहे. आता आपण ॲक्च्युली तर सगळ्यात महत्त्वाचं आहे मिरर इमेज नाही आहे. आता इथं बघा जरासं आपण बघा सिम्बॉल बघताना आपण इथं आता गडबड केल्या. मग हे मिरर इमेज नसून याच्यामध्ये काय आहे बघा, वॉटर इमेज आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे सिम्बॉल. आता मी तर गडबडीत बघत होतो, तर तसं तुम्ही गडबडीत बघू नका. मग आता इथं सिम्बॉल पहिला बघणं गरजेचं आहे. आता ह्या सिम्बॉलमध्ये आपण जर गेलो तर काय बघा वॉटर इमेज आहे. मग वॉटर इमेजमध्ये काय होते की आपण पाण्यात असलेले प्रतिबिंब बघायचं, म्हणजे हे वर असते ते काय ते बघा खाली येते, खाली असते ते वर येते आणि ते ॲज it is राहते. मधलं जे लेफ्ट आहे लेफ्ट हँड साईडला राहणार, राईट आहे ते राईट हँड साईडला राहणार. म्हणजे हे वर असेल तर खाली होणार. मग आता हे ह्या साईडला येते ते वर जाणार, मग वर जाऊन मग ते कसं होणार बघा, ते राईट हँड साईडलाच यायला पाहिजे. हे ह्या लेफ्ट हँड साईडच, म्हणजे असं ह्या साईडला आहे तर ह्या साईडलाच येणार. मग ह्या साईडला असणार इमेज बघूया आपण. असं वर केलं तर हे खाली येणार, असं वर चौका असणार बघा ऑप्शन नंबर हा. इथं तर बघा वर येऊन खाली असते, वर येणार ही बाजू वर जाणार आणि वर असली बाजू खाली. म्हणजे हे ऑप्शन ऑप्शन नंबर काय येणार, बी येणार बघा. ही आपण पलटून बघा, असं पलटून करून बघा, हे खाली येणार आणि हे खाली असणारी बाजू ते वर जाणार आणि ही वर असणारी बाजू काय होणार बघा खाली येणार. हे बारकाईने बघणं गरजेचं. तर इथं बघा गणेश अक्षर चेंज होतील, हे ग श, पहिला काय येणार बघा श येणार. शे कुठे आहे बघा इथं श, इकडे बघा हे ग इथं पहिला आलाय. तर आता श असणार पहिला ऑप्शन बघायला पाहिजे. मग इथं बघा ग दिसायला तर श दिसते का बघा श, हा ऑप्शन आपला येणार, काय बघायची पण गरज तुम्हाला नाही. तर हे मिरर इमेजमधलंच आहे बघा. मग इथं बघा मिरर इमेज एक्स आणि वाय, मी सांगितलं लेफ्ट किंवा राईटला असेल तर मिरर इमेज. आता इथं व्हाईट व्हाईट आहे ब्लॅक आहे, तर ब्लॅक व्हाईट बघा बघा black white black white black white black white. ठीक आहे, स्ट्रेट स्ट्रेट लाईन आहे, ते स्ट्रेट नाही आहे, इथं पण स्ट्रेट नाही, ह्या दोघांच्या मध्ये हे आहे. इथं ब्लॅक व्हाईट, तर इथं बघा ब्लॅक व्हाईट येणार आणि स्ट्रेट. ऑप्शन नंबर काय येणार डी. तर अशा तऱ्हेनं आपला हा व्हिडिओ झाला आहे. सगळे आपण ह्याच्यामध्ये पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पण ह्याची प्रॅक्टिस करा. आता परीक्षा जवळ येते, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवा, त्याचा फायदा तुम्हाला होईल. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.